मृगाचे दिवस आले. आता पाणधर केव्हा धरेल याचा नेम नव्हता. आदिलशाहीवरचा औरंगच्या फौजांचा ताण वाढत होता. मेलगिरी पंडित सर्जाखान आणि सिकंदर शहाला भेटून विजापूरहून परतले होते. त्यांनी सर्जाखानचा तातडीच्या मदतीचा निरोप आणला होता. आता गाठीच्या आणि राजकारणात तरबेज कुलेशांना आदिलशाही आघाडीवर पाठवण्याशिवाय मार्ग नव्हता. समोर याद घेतल्या कुलेशांना राजे म्हणाले, माणसं पुरवल्याशिवाय आदिलशाही तगत नाही छंदोगामात्य. सोचते हैं सोचते हैं हम ही जाएंगे आदिलशाही कुमक के लिए. कुलेशांनी राजांनी विचारण्यापूर्वी जोखीम पेलण्याची तयारी दाखवली. मनचे बोललात आमच्या कुलेश. आजच गड उतरा आणि पन्हाळगडाच्या रोखानं कूच व्हा. तिथली ही शिबंदी पाठीशी घेत आदिलशाहीत उतरा. शहजादा आझमच्या फौजा येतील आडव्या तुम्हाला मिरज प्रांतात. जी, हम आज ही गड छोडेंगे. कुलेश आज्ञा घेऊन निघून गेले. मिरज, सोलापूर, अकलूज, इंदापूर अशी उभी पट्टी धरून राजांनी आता हंबीरराव कुलेश यांच्या फौजफळ्या आदिलशाहीच्या पाठीशी उभ्या केल्या. बाहेर गडमाथ्यावर पाऊस कोसळत होता. राजमनात विचारधारा थडथडत होत्या. याचवेळी लंडन दरबारचा खलिता घेऊन एक जहाज सुरत बंदराला लागले होते. त्या खलित्या खलित्यात लंडनकरांनी स्पष्ट शब्दात लिहिले होते, राजा शंभूजी याच्या गोटात दाखल होऊन तुम्ही त्या युद्धसम्मुख राजाशी दाट मैत्री संपादन करा. मग तुम्हाला मोगल किंवा पोर्तुगीज यांना भिण्याचे कारण नाही. मुंबईजवळ सिद्दी किंवा मोगल यांना फिरकू देऊ नका. त्या राजाशी झालेल्या तहाच्या पूर्ततेसाठी सोबत बंदुका आणि दारुगोळा पाठविला आहे. अधिक लागल्यास मद्रासच्या जलकोटातून घ्या. राजांच्या ताकदीचे जे मोल सात दर्यापार टोपीकर दरबारला कळले होते ते या देशचे असून आप्तेष्ट असून कैकांना कळले नव्हते. लंडन दरबारने राजांना युद्धसम्मुख वीर म्हटले होते. निळोपंत आणि प्रल्हादपंत राजांना भेटीस आले. पोटशुळाची व्याधा व्यथा सुमार होताच निळोपंत प्रल्हाद निराजींच्या सह वानापूर येथे इंग्रज वकील रिचर्ड स्टॅनले याच्याशी बोलणी करून आले होते.
स्टॅनलेशी झाल्या बोलण्याचा तपशील राजांना देत निळोपंत म्हणाले, आपले सुभेदार टोपीकर व्यापाऱ्यांकडून कर घेतात अशी तक्रार हा इंग्रज वकील करतोय महाराज. जकाती पोटीचे आहेत ते कर पेशवे. नेहमीचीच आहे ही त्यांची तक्रार. जी. आम्ही गोऱ्या वकिलास त्याची समज दिली. या भीतीनं ते जादा वखारी घालायला तयार नाहीत आणि खुल्या व्यापारावरचे कर द्यायला कुरकुरतात. पण वरून काहीतरी कानपिचकी आलेली दिसते. भाषा नरमाईची वाटली वकिलाची. काय शेवट झाला तुमच्या बोलण्याचा पेशवे? टोपीकरांनी आपला वकील मुंबईला ठेवून घेण्यास मान्यता दिली आहे. त्यांचाही एक वकील आपल्याकडे राहील. पंतांनी प्रल्हाद निराजींच्याकडे बघत जाब दिला. आता न्यायाधीशांना टोपीकर दरबारातून दरबारात गुंतवून नाही भागायचं. कोणी दुसरी आसामी पाठवा पेशवे मुंबईला. काय प्रल्हाद पंत? राजांनी न्यायाधीशांचा सल्ला विचारला. जशी आज्ञा. नवी माणसं तयार झाली पाहिजेत हेजीबीत. प्रल्हाद पंतांना आपले वकील म्हणून झालेले मागील वेळचे हाल राजांना पसंत पडले नसावेत की काय अशी शंका आली. आम्ही गोऱ्यांच्या वकिलांकडे दोन बंदुकांची मागणी घातली. त्यानं ती मान्य केली आहे स्वामी. पेशवे उजळ चर्येने म्हणाले. बंदुका देतीलच ते निळोपंत. सिद्दी मोगलांना ते पाठीशी घालतात त्याचं काय? राजांनी मूळ धरले. हबशांना टोपीकरांनी हाकललंच आहे. हबशी आता आपल्या समुद्रपट्टीत फिरतो ते उंदेरीतून असं इंग्रज वकिलांचं म्हणणं आहे. मोगली आरमारालाही त्यांची सख्त ताकीद अलीकडे दिली आहे. बराच वेळ प्रल्हादपंत काही बोलत नाहीत हे ध्यानी आल्याने राजांनी त्यांना विचारले, न्यायाधीश बोलत नाही ते तब्येत? जी तसं काही नाही, बरे आहोत आम्ही. त्यांच्या घशाला हे बोलताना कोरड पडली. त्यांच्या डोळ्यांच्या बाहुल्या फडफडल्या. दोघेही मुजरे देत निघून गेले. विचित्रगडाचा हवालदार संताजी निंबाळकर याचा आलेला खलिता घेऊन खंडोजी बल्लाळ राजांच्या भेटीस आले. मामला कारीच्या सर्जेराव जेध्यांचा होता. कारीच्या जेधे घराण्याने दौलतीची कान्होजी जेध्यांपासून सेवा केलेली होती. औरंग दक्षिणेत उतरला आणि जेध्यांच्या बुद्धीने पलट खाल्ली. भाऊबंदकीने मेने पोखरली. सर्जेराव जेध्यांचा भाऊ शिवाजी जेधे मोगलांना मिळाला. त्याने सर्जेरावांची गुरेढोरे गुरेढोरे वळवून नेली. त्यांचा मुलूख तसनस केला.
हा कथला वास्तविक स्वराज्यातला, पण सर्जेरावांनीही मोगलांचीच पाठ धरली. शिरवळच्या मोगली अधिकाऱ्याकडे विचित्रगडचा हवालदार संताजी निंबाळकर याला मध्यस्थ घालून आपली भाऊबंदकीची बाब सोडवून घ्यायची खूप कोशिश केली. राजांच्या कानी जेधांचा हा सगळा करीना आला होता. संताजी निंबाळकरांचा सर्जेरावांची सफाई देणारा खलिता खंडोजी वाचू लागले. आम्ही राजमान्य स्वामींच्या पायी एकनिष्ठच आहोत. स्वामी कृपाळू होऊन आमचे देशमुखी वतन अभयपत्र देऊन स्वाधीन करतील तर निष्ठेने सेवा करू. शब्दागणिक जेधांचा दुटप्पीपणा ऐकून महाराजांच्या कपाळीची शीर थडथडू लागली. सरासर पायफेर घेत ते म्हणाले, चिटणीस, कलम दास्तान घ्या. आम्ही सांगू तो मजकूर शब्द शब्द रेखून तातडीनं पाठवा. खंडोजी कलमी सेवेवर बसले. समोर सर्जेराव जेधेच असल्यागत महाराज मजकूर सांगू लागले. तुम्ही संताजी निंबाळकर मुद्राधारी विचित्रगड यासी पत्र लिहून मुद्दा सांगून पाठविला की आपला भाऊ शिवाजी जेधा याने हरामखोरी करून शिरवाळास गेला. त्याने आपली गुरेढोरे वळून नेली. पुढे आपणास बरे पाहणार नाही. याबद्दल आपण उठून शिरवळास आलो आहे. ऐसी यासी आपण रामदास स्वामींच्या पायाजवळी एकनिष्ठच आहे. यावरून हे आज्ञापत्र तुम्हास लिहिले आहे. तरी आधी तुम्हीच सरासरी हरामखोरी केली की वतनदार होऊन इमाने इतबारे वर्तावे ते गोष्ट न करिता स्वामींचे अन्न बहुत दिवस भक्षिले. त्याचे सार्थक केलेत की स्वामींच्या पायाशी दुर्बुद्धी धरून दोन दिवसांचे मोगल त्याकडे जाऊन राहिलेत. तुमचा भाऊ गनिमाकडे केला. तो बरे पाहिना ऐसे होते तरी तुम्ही हुजूर यावे होते. म्हणजे तुमचा एतबार व एकनिष्ठता कळो येती. ते केले नाही तरी बरीच गोष्ट झाली. या उपरीही गनिमाकडे राहणेच असेल तरी सुखेच राहणे. तुमचा हिसाब तो काय? या क्षणी स्वामी आज्ञा करितात तरी गनिमा देखील तुम्हास कापून काढावीतच आहेत हे बरे समजणे. एकनिष्ठेने स्वामींचे पायाजवळी वर्तावे असे असेल तरी जो राबता करणे तो हुजूर लिहून पाठवावा. हुजराती खेरीज दुसरियाकडे एकंदर राबता न करणे. तुमचे जवळ एकनिष्ठताच आहे ऐसे स्वामीस कळल्यावरी जे आज्ञा करणे ते करतील, तेनेप्रमाणे वर्तणूक करणे. खंडोजींनी खलित्यावर वाळूची चिमट शिवरून तो थैलीबंद केला.
पेशव्यांनी खानदेशात धरणगावच्या वखारी लुटल्याची पलटी म्हणून मुंबईच्या टोपीकरांनी आपलं धोरण बदललं आहे स्वामी. खंडोजींनी दुसरी बाब पुढे घेतली. बदलाचं धोरण काय आहे खंडोजी? राजे त्रस्त झाले. आपला समुद्र पट्टीचा मुलूख मारण्याचा ते यत्न करताहेत, पण आपले सारंग डोळ्यात तेल घालून जागेच आहेत. राजांनी समाधानाचा सुस्कारा सोडला. चेऊलच्या खबरा आहेत. हबशांनी चेऊल जागजागी जेर केला आहे. थोरल्या स्वामींच्या निर्वाणाची व्यथा दवा देऊन बरी करणाऱ्या पिलाजी न्हाव्याचा मुलगा बजाजी यानं हबशांच्या उंदेरी बेटावर जोरावरीचा हमला केला. त्यामुळं चिडून हबशी चौलात मेळानं घुसले आहेत. कित्येक चौलकरांची कापाकापी केली त्यांनी. खबर सांगताना खंडोजी आणि ती ऐकताना महाराज पिळवटून निघाले. राजांच्या मनी आबासाहेबांचे अखेरचे बोल थडथडत फिरले. जंजिरा उंदेरीवर हबशी पाय ठेवून आहे. गलबतात लादून हबशांनी पसार केलेल्या मुंबईत कामी आलेल्या सारंगसिद्धी मिश्रीची नेकमुद्रा त्यांच्या डोळ्यासमोर तरळू लागली. जंजिरा खाडीच भरून काढण्यासाठी स्वतः केलेल्या जिद्दी यत्नांची सय मनात फडफडून गेली. हबशी दौलतीच्या पदरास कुरतडणारा उंदीर.